नमस्कार, जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय भारत. धनगर समाज जागृती चॅनलवरती आपल्या सर्वांचं आजच्या या खुली चर्चा कार्यक्रमामध्ये मनापासून स्वागत. आज एका महत्त्वाच्या विषयावरती आपण <clears throat> चर्चा करणार आहोत. अर्थातच आज माध्यमांमध्ये देखील आपण पाहिलं असेल, विशेषतः एबीपी माझाच्या याच्यावरती या श्रीमंत महाराजा यशवंतराव होळकर विद्यार्थी योजनेमध्ये मोठा भ्रष्टाचार झाल्याची बातमी झळकली. या <clears throat> Sambhajinagar जिल्ह्यातल्या बऱ्याच भागामध्ये ज्या शाळा आहेत, कॉलेज, तिथल्या माध्यमिक इंग्रजी माध्यमाच्या ज्या शाळा आहेत त्या शाळांमध्ये मोठ्या प्रमाणावरती जे धनगर मुलांना ऍडमिशन देण्यासाठीच्यासाठी तरतूद आहे या योजनेमध्ये. आता आपण हा सर्व विषय काय आहे, कसा घोटाळा झालेला आहे तो समजून घेणार आहोत आणि नेमकी फसवणूक आपली सातत्याने कशी होती हे आपण सगळेजण जाणून घेणार आहोत. खरं तर सातत्याने आपण पाहिलं असेल की योजना नुसत्या जाहीर होतात आणि आपल्या पदरामध्ये काही पडत नाही. हे आपण जे म्हणतोय त्याला दुजोरा देणाऱ्या बातम्या आज या माध्यमांमध्ये झळकलेल्या आहेत. आणि ऑडिटिंग जे आहे, आपल्याला जाहीर झालेल्या योजनांची कितपत अंमलबजावणी झाली, किती निधी खर्च झाला, त्याचं ऑडिटिंग करणं हे किती गरजेचं झालेलं आहे हे याच्यावरून दिसून येते. धनगर समाजाच्या वाट्याला नेहमी काही येत नाही, थोडंफार दिलं जातं आणि खुश केलं जातं, अशीच काहीशी स्थिती आहे. सगळा सविस्तर भ्रष्टाचार, सगळे जे काय झालेलं आहे घडामोड, ही जाणून घेण्यासाठी आपल्या सर्वांना विनंती आहे की हा कार्यक्रम आपण जास्तीत जास्त बांधवांच्या पर्यंत शेअर करा वेगवेगळ्या माध्यमातून. तर विषय घेऊन आपण पुढे जाऊया. गणेशची कल्पना असेल की आजच्या एबीपी माझाच्या बातमीनंतर आपण सगळेजण हा विषय किती गंभीर आहे हे आपण समजलो. आपल्या विद्यार्थ्यांना एकतर ज्या पद्धतीची योजना आहे श्रीमंत राजे यशवंतराव होळकर विद्यार्थी विकास योजना, जी इतर मागास बहुजन कल्याण विभागामार्फत राबवली जाते, या योजनेच्या माध्यमातून गोरगरीब विद्यार्थ्यांना नामांकित इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये शिक्षण देण्याबरोबरच वसतिगृहाची सुविधा देण्यात येते. यासाठी प्रत्येक आता सरकार जे असतं, सरकारच्या योजना ह्या लोकोपयोगी असतात, परंतु राबवणारी यंत्रणा कशा पद्धतीने काम करते, त्याच्यातले अधिकारी कशा पद्धतीनं काम करतात, याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे ही योजना आहे. या योजनेमध्ये आपण बघितलं असेल <clears throat> या प्रत्येक विद्यार्थ्यांमागे गणित वर्षाला सत्तर हजार इतकी रक्कम जी आहे ती खर्च केली जाते. मात्र या योजनेमध्ये जो गैरप्रकार झालेला आहे, ज्या संगनमताने कशा पद्धतीने लूट केली आहे, हा विषय उघड झाला असून अनेक ठिकाणी विद्यार्थी नाहीत लक्षात घ्या गणेशजी, विद्यार्थी नाहीत म्हणजे ज्या शाळा आहेत या शाळेमध्ये वसतिगृह देखील नाहीत, जेवणाची सुविधा नाही आणि अनुदान मात्र घेतलेलं आहे. विद्यार्थी नसताना देखील अनुदान उचललं गेलेलं आहे. आणि मग राज्याचे इतर मागास बहुजन कल्याण मंत्री असलेले अतुल सावे यांच्या जिल्ह्यातच हा मोठा घोटाळा उघड आलेला आहे. त्या ठिकाणी जर अशी स्थिती असेल तर राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये काय परिस्थिती असू शकते, आपल्या विद्यार्थ्यांना कशा पद्धतीनं ह्या बाबी ज्या आहेत याला तोंड द्यावं लागत असू शकतं याची कल्पना करू शकतो. आता थोडक्यात तुमच्या बाबतीत थोडे मार्गदर्शन करा, मी नंतर विस्ताराने सांगतो की नेमका व्यवहार जो आहे हा कसा झाला, कसा घोटाळा झालेला आहे हे विस्ताराने सांगतो.
नमस्कार, जय मल्हार विजयजी. थोडक्यात मी मी थोडक्यामध्ये असं सांगेन की आदिवासी विद्यार्थ्यांसाठी काय दिलं जातं आणि आपल्याला काय दिलं जातं हे पहिल्यांदा मी आधी सांगेन, आणि मग त्यानंतर नेमकं काय अपेक्षित होतं आणि या योजनेमध्ये झालंय काय हे आपण पुढच्या भागामध्ये तुम्ही सांगा. थोडक्यात आता जर आपण बघायला गेलो शिक्षण विभागाची गोष्ट, शिक्षण विभागामध्ये आदिवासी विद्यार्थ्यांसाठी साधारणपणे चारशे सत्त्याण्णव शासकीय आश्रमशाळा आहेत. त्याचप्रमाणे पाचशे छप्पन्न अनुदानित आश्रमशाळा आहे. तसेच एकशे बासष्ट नामांकित शाळांमध्ये त्या विद्यार्थ्यांच्या शिक्ष- शिक्षणाची सोय केली जाते. आणि या सगळ्या गोष्टींसाठी सुमारे चार हजार पाचशे पंचवीस करोड रुपयाचं बजेट दिलेलं आहे. त्याचप्रमाणे आदिवासींचं अ, साठी शिष्यवृत्ती आणि निर्वाह भत्ता या गोष्टींसाठी विद्यार्थ्यांचं निर्वाह भत्ता, त्याचप्रमाणे शिष्यवृत्ती याच्यासाठी पाचशे एक कोटी रुपये अलॉट केलेले आहेत, बजेटमध्ये त्यांची तरतूद केलेली आहे. ठीक आहे, तर या दोन महत्वाच्या गोष्टी. आणि त्याचप्रमाणे आता मागच्या बजेटमध्ये धनगर समाजासाठी सरकारने छत्तीस वसतिगृह जाहीर केलेली होती. त्यातली किती झाले, किती तयार आहेत, किती चालू आहेत, किती ऑपरेशनल आहेत, हे हा एक संशोधनाचा विषय आहे. त्याचप्रमाणे सरकारनं आपल्या विद्यार्थ्यांसाठी शंभर रुपयाची शिष्यवृत्ती पर मंथ अशी एक जाहीर केली होती. हा, तर त्याचप्रमाणे आता ही गोष्ट काय आहे की हा एक जनरल जे काय शिक्षणावरती जो काही खर्च आहे तो मी खर्च सांगितला. आणि आता ही यशवंत विद्यार्थी योजना जर आपण घेतली तर ही सुमारे दहा हजार विद्यार्थ्यांसाठी ही योजना आहे. आणि या योजनेमध्ये सत्तर हजार रुपये प्रत्येक विद्यार्थ्याला प्रतिवर्ष दिले जातात. आणि त्याच्यामध्ये त्यांनी केलं काय पाहिजे, तर याच्यामध्ये बरेचसे निकष आहेत, बऱ्याचशा गोष्टी आहेत की या परंतु सत्तर हजारासारख्या तुटपुंज्या रकमेमध्ये हे कसं होणार हे देखील शासनाने सांगितलं पाहिजे. पहिली गोष्ट, तुम्ही आदिवासी इतर सगळ्या समाजांना द्या, त्याच्याबद्दल आमची काहीही हरकत नाही, परंतु आमच्यासाठी आमच्या हक्काचं जे काही बजेट आहे ते तुम्ही दिलंच पाहिजे अशा आग्रही मताचे आम्ही आहोत. आमच्या विद्यार्थ्यांना शिक्षणाचा जो काही आपण अधिकार आहे, शिक्षणाचा हक्क जो आहे, तर तो शिक्षणाचा हक्क मिळालाच पाहिजे आणि त्याला लागणारे जे काही अनुषंगिक गोष्टी आहेत तर या गोष्टींवरती शासनाने योग्य ती तरतूद केली पाहिजे अशा मताचे आम्ही आहोत. थोडक्यात मी निकष सांगतो विजयजी. वेगवेगळ्या बिल्डिंग म्हणजे विद्यार्थ्यांचं वसतिगृह असावं, कसं असावं, विद्यार्थिनींची वेगळी बिल्डिंग, विद्यार्थ्यांची वेगळी बिल्डिंग नसेल तर त्याच्यामध्ये अ, अ, विभाजित करणारी एखादी सामायिक भिंत असावी असं ते वेगळा भोजन कक्ष असावा, त्याच्यामध्ये टेबल खुर्च्यांची व्यवस्था असावी. त्याचप्रमाणे टेलिव्हिजन आणि वाचन साहित्याने युक्त असा कॉमन हॉल असावा. त्याचप्रमाणे प्रति विद्यार्थी चोवीस स्क्वेअर फीट म्हणजे सहा बाय चार एवढा कार्पेट एरिया त्या विद्यार्थ्याला मिळावा. त्याचप्रमाणे त्याला स्वतंत्र पलंग असावा, कॉट असावा. त्याचप्रमाणे किमान प्रत्येक विद्यार्थी वसतिगृहामध्ये किमान तीन लँडलाईन किंवा मोबाईल फोन असावे. प्रत्येक मजल्यावरती स्नानगृह आणि स्वच्छतागृह असावे प्रत्येक मजल्यावरती. प्रत्येक विद्यार्थ्याला या सगळ्या गोष्टींची पूर्तता करावी हे निकष झाले. त्याचप्रमाणे आता विद्यार्थ्याला काय काय द्यावे, शालेय लेखन साहित्याबद्दल बोलू आपण आधी. स्कूल बॅग, शालेय पुस्तक, स्केच पेन, पेन्सिल, खोड रबर हे शालेय वस्तू झाल्या. वैयक्तिक साहित्य, शालेय गणवेश, पीटीचा dress, undergarment, woollen sweater, towel, चप्पल, हे सगळ्या गोष्टी, स्पोर्ट्स शूज, स्कूल शूज. त्याचप्रमाणे स्वच्छता प्रसाधने, साबण, आंघोळीचं, कपड्याचं, खोबरे वस्तू दिलेल्या आहेत त्यांनी. आणि हे सगळं द्यायचंय, हे सत्तर हजारासारख्या तोकड्या रकमेमध्ये कसं होणार? पहिली गोष्ट. एक तर आदिवासींसाठी तुम्ही काय दिलंय, शासकीय वसतिगृह दिलेली आहेत. शासकीय वसतिगृहामधले प्रत्येक गोष्ट ही शासनाच्या मार्फत दिली जाते. दुसरी गोष्ट, जी काही अनुदानित वसतिगृह आहेत त्यातली पण प्रत्येक गोष्ट शासनाच्या मार्फत दिली जाते. मग आमच्या बाबतीमध्ये हा दुजाभाव का? या गोष्टीमध्ये शासन काय येत नाही? शासनाने या गोष्टींची व्यवस्था करावी असं आमचं म्हणणं आहे. आणि जर नसेल करत, तुम्हाला नाही होत आहे, ठीक आहे, यंत्रणा नाही किंवा बाकीच्या काही गोष्टी आहेत, तुम्ही योग्य अशी रक्कम याच्यासाठी तुम्ही अलॉट करा.
कारण सत्तर हजार रुपयामध्ये हे होणार नाही. दुसरी गोष्ट, आता या योजनेमध्ये आता कुठलीही शासकीय योजना आली तर भ्रष्टाचार होणार, काही चुकीच्या गोष्टी होणार, पण ह्या योजनेला आमची मागणी एकच आहे की या योजनेला तुम्ही आणखी जास्त बूस्ट केलं पाहिजे, आणखी जास्तीत जास्त या गोष्टीसाठी तुम्ही मदत करा, या गोष्टीसाठी शासनाचं अनुदान आणखी वाढवा आणि ही योजना आणखी, आता थोडक्यात याची भ्रष्टाचाराची बाबतीत विजयजी सांगतील, पण याच्यामध्ये विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचेल अशी यंत्रणा निर्माण करणे हे सगळ्यात महत्वाचं काम आहे. कारण तुम्ही देणार त्याच्याबद्दल वाद नाही, मग हे सगळं कागदावरती नाही राहिलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी व्यवस्थितपणे विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. विजय.
अगदी खरं आहे. आता याच्यामध्ये गणेशजीनं काय काय दिलं जातं हे विस्ताराने सांगितलेलं आहे. मुळामध्ये लक्षात घ्या, आपल्या मागच्या काही आंदोलनाच्या रेट्यामुळं, समाजजागृतीमुळं जे आदिवासींना ते धनगरांना या पद्धतीनं वेगवेगळ्या योजना चालू केल्या गेल्या, त्यापैकी ही एक योजना आहे. या योजनेमध्ये नेमकं काय घडलं की आपण जर जागरूक नसेल तर आपल्या मुलांच्या जे वाट्याला येणार आहे ते कसं येत नाही, कसं उडवलं जातं, कसं तिकडे परस्परच लाटलं जातं, यामध्ये अजित पवारांनी देखील लक्ष घातलं पाहिजे आणि हा विषय जो आहे तो गांभीर्याने घेतला पाहिजे आणि समाजाने देखील अशा विषयांकडे दुर्लक्ष करता कामा नये. कारण की या योजनेचा नेमका उद्देश काय होता गणेशजी, उच्च शिक्षणाच्या अभ्यासक्रमासाठी इंग्रजी माध्यमाचा वापर होतो. बऱ्याच वेळा आपण बघितलं असेल ग्लोबल लँग्वेजमुळं, आणि त्यामुळं धनगर समाज जो आहे या प्रवाहापासून दूर आहे. मग या समाजाच्या विद्यार्थ्यांनी उच्च शिक्षणात मागे पडू नये यासाठी उच्च शिक्षणाच्या बदलत्या परिस्थितीनुसार त्यांना जुळवून घेणं शक्य व्हावं यासाठी धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांना शहरातील इंग्रजी माध्यमांच्या नामांकित निवासी शाळांमध्ये शिक्षण देण्याची बाब शासनाने त्या ठिकाणी विचारात घेतली आणि तसा निर्णय झाला. आता बघा, इथे ज्यांच्याकडे वसतिगृह आहेत अशा शाळांची खरं तर कॉलेज ज्या चांगल्या शाळा आहेत ज्यांच्याकडे पायाभूत सुविधा आहेत अशांची निवड होणं अपेक्षित होतं. परंतु घडलंय काय, जसं आता आपण बघितलं असेल ना विद्यार्थी ना वसतिगृह, सारा व्यवहार बऱ्यापैकी कागदावरच अशी परिस्थिती आहे. आणि मग नुसत्याच घोषणा करून सरकारच्या वतीनं आपली जी काही मंडळी घोषणा करतात की दहा हजार मुलांना आपण हे दिलं ते दिलं, त्याचा लेखाजोखा मांडला पाहिजे, समोर ऑडिट झालं पाहिजे की दहा हजार मुलांना खरोखरच शासनाने दिलं का. तर याच्यामध्ये उदाहरणार्थ बघा, स्वामी विवेकानंद ग्लोबल स्कूल आहे आशेगाव, जे संभाजीनगरमध्ये आहे, इथे शंभर विद्यार्थ्यांची मान्यता आहे. मात्र प्रत्यक्ष तिथे या प्रसार माध्यमांच्या हवाल्यानं आपण सगळी चर्चा करतोय, जिथं जाऊन पाहिल्यानंतर एकही विद्यार्थी त्यांना आढळून आलेला नाही. मुळामध्ये वसतिगृह तिथं अस्तित्वातच नव्हतं. त्या इथे असणारे संगणक बंद आहेत, खोलीमध्ये सगळ्या प्रकारचा गोंधळ आहे, सारा व्यवहार कागदावरच आहे. आणि त्या संस्था चालकांनी कबूल केले असं देखील माध्यमांचं मत आहे की या योजनेतून त्यांनी संस्था चालकांनी अनुदान घेतलं. त्याच्यामध्ये दुसरं नाव जे टाकलं होतं त्यांनी गॅलेक्सी इंटरनॅशनल स्कूल, या शाळेला देखील भेट दिल्यानंतर लक्षात आलं की तिथं वसतिगृह होतं पण विद्यार्थीच नव्हते.
शंभर विद्यार्थ्यांसाठी मंजुरी घेऊन रक्कम मिळवली गेली. या प्रकरणावर काय स्पष्ट होतं गणेशजी, की या योजना ज्या आहेत या एकतर बऱ्यापैकी कागदावरती चालू आहेत. शासकीय निधी जो आहे संगनमताने, शासकीय अधिकारी संस्था यांच्या संगनमताने आणि त्याला वरदहस्त मिळतोय. त्या पद्धतीनं जी लूट चालू आहे ही लूट आपल्या पदरामध्ये काहीच पडत नाही. या सगळ्यांनी ह्या व्यवस्था निर्माण करून ठेवलेल्या आहेत. आता याच्यामध्ये जर बघितलं, जो संस्था निवडणं म्हणजे गणेशजी संस्था निवडायसाठी वेगवेगळ्या प्रकारचे निकष होते, बावीस निकष, त्याची पूर्तता झाली का नाही, ज्या ज्या संस्था निवडल्या गेल्या, खरं तर ह्याचा एक थर्ड पार्टी अनालायसिस होणं गरजेचं आहे. मॉनिटरिंग इव्हॅल्युएशन नावाची गोष्ट त्याच्याकडे नसल्यामुळं याच्यामध्ये आपण बघितलं असेल तर सगळे लुटालूट चालू आहे. कारण की इथं कुणी अकाउंटेबिलिटी द्यायला तयार नाही, बघायला कुणी तयार नाही. खरोखरच आमच्या विद्यार्थ्यांना, कारण की आमची मंडळी जी आहे, आमचा समाज जो आहे तो घोषणांवरतीच खुश होतो आणि त्याच्यामुळं फसवणं फार सोपं जातं. आता याच्यामध्ये वेगवेगळे निकष आहेत. जसं आपण बघितलं असेल, तुम्ही ज्या पद्धतीने सुविधा सांगितल्या तसेच शाळा निवडताना देखील बरेच निकष आहेत की या शाळेमध्ये भोजनाची व्यवस्था जी करण्यासाठी डायनिंग टेबल आणि खुर्च्या असणं गरजेचं असेल, किंवा त्या वसतिगृहातील मेस जे आहे मेस कशा पद्धतीची असली पाहिजे, निवासाची स्वतंत्र व्यवस्था त्या इमारतीच्या तिथं असली पाहिजे. एकाच इमारतीमध्ये निवास व्यवस्था असल्यास विद्यार्थी आणि विद्यार्थिनींसाठी स्वतंत्र पक्क्या स्वरूपाची विभाजक असणं गरजेचं आहे. त्यानंतर वसतिगृह विद्यार्थ्यांसाठी टीव्ही असेल, वाचन साहित्य असेल आणि कॉमन हॉल देखील त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. वसतिगृहातील विद्यार्थ्यांच्या शयन कक्षात प्रति विद्यार्थी किमान चोवीस चौरस फूट इतकं चटई क्षेत्र उपलब्ध असणं गरजेचं आहे. मुलींच्या तसेच मुलांच्या वसतिगृहामध्ये विद्यार्थ्यांना पालकांसोबत संपर्क करण्यासाठी कमीत कमी तीन लँडलाईन म्हणा किंवा मोबाईल यांची उपलब्धता. प्रत्येक मजल्यावरती प्रत्येक विद्यार्थ्यांमागे एक स्नानगृह, स्वच्छतागृह असणं गरजेचं असतं. वसतिगृहामध्ये प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी झोपण्यासाठी जी कॉट असणं गरजेचं असतं. ह्या सगळ्या बाबी असणं गरजेचं असतं. परंतु जर आपण बघितलं असेल, या ज्या काही सर्वे झाला, व्हिजिट झाली आणि सरप्राईज व्हिजिटमध्ये अशा कुठल्याही सुविधा नसल्याचं म्हणलं गेलं. परंतु ज्यावेळेस अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी गणेशजी भेट दिली, तिथे त्या त्या शाळांना नव्वद नव्वद मार्क्स दिलेले आहेत, जेणेकरून प्रत्येक विद्यार्थ्यांमागे त्यांना वर्षाकाठी सत्तर हजार रुपये त्या संस्था चालकाला मिळावेत. केवळ संस्था चालकच नाही तर या कोरोनामध्ये गणेशजी अधिकारी देखील सहभागी आहेत अशा पद्धतीचं आपल्याला चित्र स्पष्ट होताना दिसतंय. आणि म्हणून शासनाची फसवणूक होत असेल तर संस्था चालकावर आणि संबंधित अधिकाऱ्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजेत, कारण की हा एक तर सामाजिक अन्याय आहेच आपल्यावरती अनेक वर्षापासूनचा, की आपल्याला या मुख्य प्रवाहामध्ये येण्यासाठी ज्या पद्धतीच्या सोयी सुविधा सवलती जेवढ्या प्रमाणात पाहिजे होत्या तेवढ्या नसल्या कारणाने एकतर स्लो झालेला आहे आणि त्यात अशा पद्धतीनं जर लूट होत असेल, आमच्या वाट्याचं कोणी हिसकावून घेत असेल तर याच्यावरती आपण सगळ्यांनी आवाज उठवला पाहिजे. आणि सरकारने स्वतःहून या गोष्टी गांभीर्याने घेऊन एवढं प्रचंड पाठीमागे नुकसान झालेलं आहे हे सर कागदावरच असेल आणि कागदावर होऊन समाजाच्या वाट्याला काही येणार नसेल तर आम्ही नुसतं ढोल बडवण्यात अर्थ नाही की आम्हाला सरकारने हे दिलं.
ते दिलं. नुसतं बोलून उपयोग नाही. सरकार खरंच खरंच प्रत्यक्षात आमच्या वाट्याला काय देत आहे का, आणि त्याच्यातनं इम्पॅक्ट काय होतोय, इम्पॅक्ट अनालायसिस गणेशजी आपल्याकडे कुठेही होताना दिसत नाही. आणि त्याच्यामुळे काय होतंय, नुसत्या फसवेगिरीला आम्ही भुलतोय, खुश होतोय आणि कुणाच्या तरी पाठीमागे, याच्याकडून उठून त्याच्या पाठीमागे, त्याच्याकडून उठून पाठीमागे, त्यामुळं आपल्याला गृहीत धरलं जातं की ह्यांना काही नाही दिलं, नुसत्या घोषणा दिल्या तरी हे खुश होतात, असं दुर्दैवाने या ठिकाणी म्हणावं वाटतं. काही ठिकाणची स्थिती आता जशी बघा की संगणक, एखादा संगणक आहे जिथे जर आपण बघितलं असेल वीस संगणकाची आवश्यकता असताना एकच संगणक सुरू होता. ज्या संस्थेच्या किचन आहे तिथे जर आपण बघितलं तर सिमेंटच्या पोते साठवलेले दिसतात. संस्था चालकांनी अनुदान घेतलं परंतु तिथे मुलेच नव्हते, कागदावरतीच फक्त मुलं होती, मुलांशी संवाद साधल्यावरती ती मुलं तिथं नव्हती, असंही बऱ्याच ठिकाणी आढळलेलं आहे. आता मराठवाड्यातील ज्या नऊ शाळा आहेत जिथं अशा पद्धतीचं आढळून आलेलं आहे तिथं मान्यता आहे, आणि मान्यता थोडी थोडकी नाही, लक्षात घ्या गणेशजी, मोठ्या संख्येची मान्यता आहे तिथे. जसं लिटल वंडर स्कूल सिल्लोड आहे तिथे विद्यार्थ्यांची अडीचशे विद्यार्थ्यांची मान्यता आहे. त्यानंतर मदर गंगा इंग्रजी शाळा हिवरखेडा तालुका कन्नड इथं शंभर विद्यार्थ्यांची, गॅलेक्सी इंटरनॅशनल स्कूल जे आहे वालूर तालुका गंगापूर इथं शंभर विद्यार्थ्यांची, Oasis English school and junior college Phulambri जे आहे इथे दीडशे विद्यार्थ्यांची. त्यानंतर Icon Paradise English school Paithan इथे शंभर विद्यार्थ्यांची, Swami Vivekananda global school and junior college Asegaon जिथं शंभर विद्यार्थी, Shri Yogeshwar English school and junior college Mahal Pimpri post Warud Kaji या ठिकाणी शंभर विद्यार्थ्यांची, जितो पब्लिक स्कूलच्या तिथे शंभरची, सर्वोदया इंटरनॅशनल स्कूल वरुड काजीला शंभर, त्यांनी मात्र विद्यार्थी घेतलं नसल्याचं कळवलं. तर अशा पद्धतीनं जर आपण बघितलं असेल ह्या संस्थांची आहे तर ह्या एक जर आपण एक जिल्हा जर गणेश आपण सॅम्पल म्हणून बघितला, या जिल्ह्यामध्ये जवळपास शंभर दीडशे अडीचशे अशा पद्धतीची संख्या जी आहे ती होती, परंतु दुर्दैवानं तिथे अनेक ठिकाणी विद्यार्थी भरले नाहीत, अनेक ठिकाणी बोगस विद्यार्थी दाखवलेत, कागदावरच दाखवलेत आणि निधी मात्र घेतलेला आहे. निधी काय थोडा थोडा निधी तिथे गेलेला नाही गणेशजी, हे समजून घेतलं पाहिजे. आणि मग या बाबतीत जर आपण बघितलं नाही सत्तर सत्तर लाख एक एक करोड निधी त्या ठिकाणी गेला असण्याची शक्यता आहे. आपण जर कॅल्क्युलेशन केलं तर मला वाटतं त्या हिशोबाने बरोबर आहे ना, सत्तर सत्तर लाखाच्या आसपास निधी जायला पाहिजे.
राईट, एकदम बरोबर. तुम्हाला हा हा आकडा सुमारे अकराशे विद्यार्थ्यांचा.
काही ठिकाणी करोड गेलेला आहे, पण प्रत्यक्षात आमच्या लोकांच्या वाट्याला आपल्या आपल्या भागात जे जे कार्यक्रम पाहतात त्यांनी देखील पडताळणी करा की या योजनेचा लाभ कुठे मिळतोय, मिळतोय का नाही, आपल्या मुलांना मिळतोय का नाही, आणि मग कशी आपली दहा हजार मुलं या इंग्रजी माध्यमाच्या शाळेतून शिकणार, कशी पुढे जाणार, कशी स्पर्धेमध्ये उतरणार, आणि कसा आपल्याला नुसतं योजनांच्या नावाने गोलगोल आपल्याला घुमवायचा जो कार्यक्रम होतो तो कसा होतो हे देखील आपल्याला लक्षात आणून दिलं पाहिजे.
सत्ताधाऱ्यामध्ये काम करणारे आमचे जे काही कार्यकर्ते असतील, त्या त्या पक्षाचे नेते असतील, तिन्ही पक्षातले सत्तेतल्या त्या पक्षातले आमदार असतील किंवा जे काही वेगवेगळ्या स्तरावरती त्या पक्षामध्ये काम करणारी मंडळी असतील, यांना देखील या सरकारला जाब विचारला पाहिजे, सरकारच्या त्या त्या विभागाला जाब विचारला पाहिजे की नेमकं अशा पद्धतीनं का होत आहे. त्यामुळे इथे विरोधी पक्षातले देखील आपले लोक असतील त्यांनी देखील जाब विचारला पाहिजे आणि ज्या पद्धतीने आमची फसवणूक आता झालेली आहे, आता झालेली आहे ती उघड केली पाहिजे. आमच्या वाट्याचं जे काही विलंबित आहे, म्हणजे आपल्याला एक हजार कोटी प्रतिवर्षी देण्याचं जे जाहीर केलं होतं त्या पद्धतीने एक हजार कोटी मागच्या जाहीर केल्यापासून मिळालेत का नाही, नसेल तर तो बॅकलॉग भरून काढण्यासाठी देखील आवाज उठवला पाहिजे. तशा पद्धतीच्या नवीन योजना ज्या आहेत आमच्यातल्या वेगवेगळ्या घटकांसाठी योजना असतील, उपक्रम असतील, निधींची तरतूद करणं गरजेचं आहे, तरच या समाजामध्ये सुधारणा होतील. अन्यथा पुन्हा जे मागासलेपण आहे, लक्षात घ्या, या मागासलेपणामुळं या देशाचं, राज्याचं देखील फार मोठं नुकसान होत आहे, समाजाचं देखील नुकसान होत आहे. आणि त्याच्यामुळं आपण सगळ्यांनी जागा झाला पाहिजे, आवाज उठवला पाहिजे, प्रश्न विचारले पाहिजेत व्यवस्थेला. गणेशजी,
यातली एक गोष्ट मी सांगतो की साधारणपणे ही जी योजना आहे ही दहा हजार विद्यार्थ्यांसाठी आहे. हा, विद्यार्थी आपले आहेत साधारणपणे अडीच लाख. मग अडीच लाखांमधले केवळ दहाच हजार विद्यार्थ्यांना आपण योजनेचा लाभ द्यायचा, हे ही एक गोष्ट अन्यायकारक आहे. विद्यार्थ्यांचा कोटा आणखी वाढवला पाहिजे. विद्यार्थ्यांचा कोटा वाढवला पाहिजे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना नामांकित शाळांमध्ये प्रवेश मिळाला पाहिजे आणि त्यांना या सगळ्या सुविधांचा लाभ मिळाला पाहिजे. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, अ, हे एका जिल्ह्याचं उदाहरण आहे आपल्याकडे. हं? त्याचप्रमाणे बाकीच्या जिल्ह्यांमध्ये काय परिस्थिती आहे याचं लवकरात लवकर ऑडिट घेतलं गेलं पाहिजे आणि लवकरात लवकर ते पटलावरती सर्वसामान्यांच्यासाठी उपलब्ध झालं पाहिजे. आणि याच्यामध्ये ज्या काही गोष्टी असतील, जे काही अडचणी असतील, अडीअडचणी, तर त्या सर्वप्रथम बाजूला केल्या पाहिजेत, दूर केल्या पाहिजेत. आणि त्याचप्रमाणे ही योजना आणखी इफेक्टिव्हली कशी राबवता येईल, कारण नामांकित संस्था नक्कीच याच्यापेक्षा खूप जास्त आहेत संभाजीनगर जिल्ह्यामध्ये, तर तुम्ही दहा जिल्ह्या दहा शाळांमध्ये का देताय आणि तुम्ही संभाजीनगर शहरामध्ये का देत नाहीये? अशा काही गोष्टी आहेत. आणि त्याचप्रमाणे बाकीच्या इतर जिल्ह्यांमध्ये या योजनेची अवस्था काय आहे याच्याबद्दल लवकरात लवकर वस्तुस्थिती सरकारनं जनतेच्या समोर आणून दिली पाहिजे, ही एक गोष्ट. आणि त्याचप्रमाणे या योजनेमध्ये विद्यार्थ्यांची संख्या का वाढवायची नाही? जर समजा आमचे विद्यार्थी अडीच लाख असतील तर केवळ दहा हजार विद्यार्थ्यांनाच या योजनेचा लाभ का देत आहे? यामध्ये जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना आपण सहभागी करून घेतलं पाहिजे. त्यांना देखील ज्ञानाची सगळी कवाडं खुली केली पाहिजे. त्यांना देखील ज्ञानाचा त्यांच्या त्यांचा ज्ञानावरती तेवढाच हक्क आहे. आणि त्याचप्रमाणे आणि त्याचप्रमाणे या योजनेसाठी तुम्ही जी काही रक्कम देताय त्या रकमेमध्ये जो काही सध्याचा बाकीचा इतर ज्या काही आदिवासी योजना असतील किंवा बाकीच्या योजना असतील त्यांच्यामध्ये तुम्ही जे काही पैसे देताय तेवढे पैसे द्या. म्हणजे काय की त्या संस्था चालकांना देखील या सुविधा पुरवणं जास्तीत जास्त त्यांना शक्य होईल आणि सगळे निकष पूर्ण करता येतील, अशी एवढी मला सरकार सरकारला मला विनंती करायची आहे. विजयजी.
नक्कीच नक्कीच. जर आपण बघितलं गणेशजी, याच्यामध्ये अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ असेल किंवा भारतीय सारथी या संस्थांचे माध्यमातून चालवल्या जाणारी योजना असतात, त्याचं इव्हॅल्युएशन होतं, काय झालं काय नाही त्याचं मॉनिटरिंग होतं आणि रिव्ह्यू जो आहे तो रेग्युलरली रिव्ह्यू होतो. आपल्या बाबतीमध्ये ज्या योजना जाहीर झालेल्या आहेत, ज्या बावीस योजना, त्या बावीस योजनांचा कधी रिव्ह्यू होतो का, त्यामध्ये त्याचं काही इव्हॅल्युएशन झालंय का, इम्पॅक्ट होतोय का, काय राबवली जाते का नाही, काय त्रुटी आहेत का, थर्ड पार्टी त्याचं इव्हॅल्युएशन होणं गरजेचं आहे की जेणेकरून ग्रासरूट लेवलला ह्या योजनांमधून खरोखरच तेवढ्या प्रमाणात राबवल्यात का, दिलेला जो टार्गेट आहे तेवढा खर्च झाला का, तेवढे लाभार्थ्यांची संख्या निवडली गेली का, या गोष्टीचं देखील <coughs> हा विषय येणं गरजेचं आहे. आणि ह्या दोन्ही सभागृहांमध्ये हा विषय प्राधान्यक्रमाने पटलावरती आला पाहिजे. आमचे प्रश्न जर पटलावरती येणार नसेल, आमची सहा लोक काही नुसती नावाला समाजाचे प्रतिनिधी म्हणून निवडून देण्याची आवश्यकता नाही परत. जर अशा पद्धतीनं आपल्या प्रश्नांवरती जर बोलणार नसतील, आपले प्रश्न ते मांडणार नसतील, तर असे नेतृत्व कामाची नाहीत. या नेतृत्वांना देखील या माध्यमातून निवेदन आहे. अजूनही अधिवेशन चालू असेल असं आपण धरूया आणि त्या अधिवेशनामध्ये हे प्रश्न उठवले गेले पाहिजेत. निधीच्या बाबतीमध्ये सत्ताधारी आणि विरोधी पक्षातील आमदारांनी देखील आवाज उठवला पाहिजे आणि सरकारला जाब विचारला पाहिजे आणि निधी मागून जास्तीत जास्त निधी कसा पदरात पाडून घेता येईल हे देखील सर्व आमदारांनी, सर्वच्या सर्व पक्षातल्या आमदारांनी प्राधान्यानं बोललं पाहिजे, त्याच्यावरती आवाज उठवला पाहिजे, भेटलं पाहिजे, मुख्यमंत्र्यांना भेटलं पाहिजे, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना भेटलं पाहिजे आणि त्यांच्या माध्यमातून हे प्रश्न निकाली लावले पाहिजे. तसंच बदलत्या काळानुरूप गणेशजी, आता हा जो काही सगळा पुढच्या काळामध्ये प्रचंड बदल होणार आहे, त्या बदलाच्या अनुषंगाने आता नव्याने काही योजना असेल, नव्याने काही तरतुदी असतील योजना निधीची, आमच्या युवक असतील, युवती असतील, महिला असतील, आमचे शेतकरी असतील, दुग्ध उत्पादक असतील, पशुपालक असतील, मेंढपाळ असतील, सगळ्यांसाठी काय ना काय चांगल्या पद्धतीचं भविष्य काळातलं जे काही आव्हान आहे, नैसर्गिक आव्हान आहेत, रोजगाराचे आव्हान आहेत, उद्योगाचे आव्हान आहेत, आर्थिक आव्हान आहेत, बऱ्याच पातळीवर शैक्षणिक पातळीवरती बरेच आव्हान आहेत. या सगळ्यांवरती काही चांगल्या प्रकारच्या योजनांची निर्मिती करणं आणि निधी राखीव करणं हे देखील गरजेचं आहे. त्यासाठी देखील आमचे लोकप्रतिनिधी जे आहेत त्यांनी आवाज उठवणं गरजेचं आहे. गणेश.
नक्कीच, नक्कीच. आता मी ज्याप्रमाणे मागणी केली तीच तुमची देखील मागणी आहे आणि आपल्या समाजाची देखील एकमुखी अशीच मागणी असली पाहिजे की जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना अशा गोष्टींचा लाभ मिळवून द्या. ठीक आहे, ही जी योजना आहे आता त्याच्यामध्ये जो झालेला भ्रष्टाचार आहे तो बिलकुल समर्थनीय नाही. तो भ्रष्टाचार बाहेर काढला गेलाच पाहिजे आणि त्यामधील जे दोषी आहेत त्या दोषींना जितकी तुम्हाला जास्तीत जास्त कडक शिक्षा देता येईल तितकी जास्तीत जास्त कडक शिक्षा द्या त्या लोकांना. हा, आणि ही शिक्षा देऊन समाजाकडून समाजाची भरपाई तर काय होणार नाही, या विद्यार्थ्यांचं जे काही नुकसान झालंय ते परत येणार नाही, परंतु पुढच्या शैक्षणिक वर्षामध्ये येत्या आता जे चालू होणार आहे या येत्या शैक्षणिक वर्षामध्ये या ज्या गोष्टी आहेत या अशा घटना पुन्हा घडणार नाहीत आणि त्याचप्रमाणे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना या गोष्टीचा लाभ मिळवता मिळवून देता यावा एवढीच माझी मागणी आहे. आणि अशा प्रकारच्या योजना ज्या विद्यार्थ्यांसाठी असतील, ज्या परीक्षा परीक्षार्थींसाठी असतील, ज्या एमपीएससी युपीएससी चे जे काही परीक्षार्थी आहेत त्यांच्यासाठी जास्तीत जास्त योजना काढाव्यात आणि त्या विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त मदत करावी, एवढी मी या ठिकाणी मागणी करतो. विजय.
नक्कीच. तर या पद्धतीनं आज आपण या योजनेतील भ्रष्टाचार त्याची सविस्तर माहिती घेतलेली आहे आणि आपल्याला कसं फसवलं जातं, घोर फसवणूक आपली कशी होती, नेमकं कसे घोटाळे सुरू आहेत या बाबतीत आपण सविस्तर चर्चा केलेली आहे. तुम्हाला देखील बरंच माहित असतं प्रेक्षकांना की काय नेमकं घडतंय आजूबाजूला. तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट करून कळवा. समाजाच्या बाबतीमध्ये आगामी काळामध्ये समाज जागृती जी आहे झाली तरच आपल्या पदरात बरंच काही पडतं, अन्यथा आपण जर झोपलो तर कोणी आपल्याला काय आणून देत नाही आणि आपल्या तोंडात तर कोणी आणून घालणारच नाही. त्याच्यामुळं उलट आपलं लुबाडण्यासाठीची यंत्रणा जी आहे ती कार्यान्वित असते. मग आपण गाफील राहणं, आपण या याच्याकडे दुर्लक्ष करणं हे किती त्रासदायक आहे. हे आपल्या पिढ्यांचं एवढं नुकसान झाले तरी त्याच्यातनं आपण काय बोध घेणार का नाही, आपण सवाल विचारणार का नाही. पहिला मुद्दा गणेश आहे की आपण सवाल विचारायला शिकलं पाहिजे. सत्ताधाऱ्यांना देखील सवाल विचारला पाहिजे आणि विरोधकांना देखील सवाल विचारला पाहिजे. आपल्या भागातल्या प्रत्येक लोकप्रतिनिधीला आपण सवाल विचारला पाहिजे, कारण की आपली मतं त्यांना आपण दिलेली आहे आणि त्यांचं लक्ष कितपत आहे आपल्या प्रश्नांकडं, आपल्याला मिळणाऱ्या योजनांकडे, निधीकडं किती लक्ष आहे. त्यासाठी आपापल्या भागातल्या लोकप्रतिनिधींना देखील अशा पद्धतीने विचारा की काय घडलं नेमकं, असं का घडतंय, आणि सभागृहामध्ये यावरती प्रश्न विचारण्यासाठी देखील त्यांना बाध्य करा. एवढ्याच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला आपल्याला सांगायचंय. पाहत राहा धनगर समाज जागृती चॅनल आपल्या समाजाच्या डिजिटल प्रबोधनासाठी. गणेशजींनी या चर्चेसाठी वेळ दिला त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो. पुन्हा भेटूया वेगळ्या विषयासह पुढील कार्यक्रमात. तो तास आपली सगळ्यांची रजा घेतो. चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, एवढीच विनंती करतो. धन्यवाद. जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय भारत.
जय मल्हार.